घडामोडी थोडक्यात. भाजपचे सहयोगी खासदार संजय काकडे यांनी पंकजा मुंडेंवर घणाघाती टीका केली आहे. पंकजा मुंडेंचं गुरुवारचं भाषण सच्च्या कार्यकर्त्याला दुखवणार आहे. जे मतदारसंघ सांभाळू शकले नाहीत ते आता दौरे काढून काय करणार असा खोचक सवालही काकडे यांनी केला आहे. पंकजा मुंडे यांनी पक्षविरोधी वक्तव्य करण्याचे उपद्व्याप करायला नको होते असंही काकडे म्हणाले. तर पंकजा मुंडे यांच्या बंडखोरीवरून पुणे भाजप आणि संजय काकडे आमने सामने आलेत. भाजपचे सहयोगी खासदार का संजय काकडे यांनी पंकजा मुंडे यांच्या बंड यांच्यावर टीका करताच पुणे भाजपच्या शहराध्यक्ष आणि आमदार माधुरी मिसाळ संतापले आहेत. त्यांनी काकडे यांच्या विधानाचा जाहीर निषेध केला. या निमित्तानं काही बाह्य शक्ती सक्रिय झाल्याचंही त्यांनी म्हटले. काकडे हे भाजपचे सदस्य नसल्यानं त्यांनी भाजपच्या अंतर्गत बाबींवर बोलू नये असंही त्यांनी काकडेंना सुनावलं. पुणे भाजपच्या शहराध्यक्ष आणि आमदार माधुरी मिसाळ यांनी काकडे यांच्या विधानाचा जाहीर निषेध केलाय आणि त्यांनी म्हटलंय की काकडे हे भाजपचे सदस्य नाही आहेत, त्यामुळे त्यांनी अंतर्गत बाबींवर बोलू नये. गेल्या अनेक दिवसांपासून नाराज असलेल्या एकनाथ खडसे हे आता हिवाळी अधिवेशनाच्या वेळेला नागपूरमध्ये असतील अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. हिवाळी अधिवेशनाच्या वेळेला यापूर्वी अनेकदा राजकीय उलथापालथी घडल्याचा इतिहास आहे. पक्षानं विचार केला नाही तर आपल्याला वेगळा विचार करावा लागेल असा इशारा खडसेंनी दिला होता. तसं काही करण्याची हीच ती वेळ खडसे साधतायत का याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलंय. नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात राजकीय भूकंप होण्याचा इतिहास आहे, त्यामुळे यावेळी देखील राजकीय भूकंप होईल असं राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री नितीन राऊत यांनी म्हटलंय. मी परळीत गेलो नसतो तर तीव्रता वाढली असती अशी प्रतिक्रिया भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी दिली आहे. त्यासोबतच पक्षविरोधी कारवाई करणाऱ्यांची गय केली जाणार नाही असंही पाटील म्हणालेत. अनेकांनी मला घाबरवलं, परळीत जाऊ नका, तुम्हाला बोलू दिलं जाणार नाही, तुमचा अपमान होईल असं सांगितलं तरीही मी तिथे गेलो असं सुद्धा पाटील म्हणाले. ते सोलापूरमध्ये बोलत होते. खातेवाटप झाल्यानंतर गृहमंत्री एकनाथ शिंदे यांनी पदभार स्वीकारले. सहा मंत्र्यांकडेच सगळ्या खात्यांचा कार्यभार सध्या दिला गेलाय. मंत्रिमंडळ विस्तारानंतर अंतिम खाती जी राहतील त्याप्रमाणे प्रत्येक मंत्री काम करेल असं शिंदे यांनी सांगितलंय. नागरिकत्व सुधारणा विधेयकाबाबत शिवसेनेनं काही मुद्दे उपस्थित केलेत. राज्यात काय भूमिका घ्यायची हे मुख्यमंत्री ठरवतील असं सुद्धा शिंदेंनी म्हटलंय. औरंगाबाद महापालिकेत सर्वसाधारण सभेत शिवसेना भाजप नगरसेवक आपसात भिडल्यानं गोंधळ झाला आणि भाजपनं युती तोडल्याचं जाहीर केलं. आता भाजपचे सगळे नगरसेवक एकत्रित राजीनामा देण्याच्या तयारीत असल्याचं भाजपचे प्रवक्ते शिरीष बोराळकर यांनी जाहीर केलंय. महाराष्ट्राला गतवैभव मिळवून देण्याचा प्रयत्न करू असं मत विधानसभा अध्यक्ष नाना पटोले यांनी व्यक्त केलंय. मनमाड इथे एका खासगी कार्यक्रमासाठी आले असताना त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळेला शिवसेना आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी पटोले यांचं जोरदार स्वागत केलं. मनसेच्या मुंबईच्या राजगड कार्यालयात पक्षाच्या जिल्हा आणि तालुका अध्यक्षांच्या बैठका पार पडल्या. पक्षवाढीसाठी राज ठाकरे आणि दुसऱ्या फळीतल्या नेत्यांनी जनतेत जावं, पदाधिकाऱ्यांना भेटावं अशी भावना मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी व्यक्त केली. दरम्यान येत्या काळात राज ठाकरे स्वतः सगळ्या पदाधिकाऱ्यांना भेटणार असल्याची माहिती सुद्धा मनसेचे नेते बाळा नांदगावकर यांनी दिली आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत युती झाली नाही तर आम्ही स्वबळावर लढणार असल्याचं विनायक मेटे यांनी म्हटलंय. आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वाशिम इथं शिवसंग्राम पक्षाच्या कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. नागरिकत्व सुधारणा कायदा राज्यात लागू करण्याबाबत दिल्लीतल्या वरिष्ठ नेत्यांशी बोलू असं काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आणि महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी म्हटलंय. नागरिकत्व सुधारणा विधेयकाविरोधात मुंबईत रझा अकादमीनं आंदोलन पुकारलं होतं. यावेळी हे विधेयक मागे घेण्यात यावं यासाठी राष्ट्रपतींना पत्र पाठवून ही मागणी करण्यात आली आहे. दरम्यान लोकसभा आणि राज्यसभेत विधेयक मंजूर झाल्यानंतर आता विधेयकाच्या विरोधात लोक रस्त्यावर उतरलेत. नागरिकत्व दुरुस्ती विधेयक अर्थात Cab लोकसभेनंतर राज्यसभेतही बहुमतानं मंजूर झालंय. त्याचे पडसाद देशभरात उमटत आहेत. हे विधेयक चुकीचं आणि अन्यायकारक असल्याचा आरोप करत मालेगावमध्ये ऑल इंडिया जमेतुल उलेमाए हिंद या संघटनेतर्फे धरणं आंदोलन करून सरकारचा निषेध करण्यात आला. नागरिकत्व सुधारणा विधेयकाविरोधात नांदेडमध्येही निदर्शनं झाली. जमियते उला ए उलेमा या संघटनेच्या वतीनं या कायद्याच्या निषेधार्थ मोर्चा काढण्यात आला. नंतर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. हा कायदा रद्द करण्याची मागणी करण्यात आली. आमदार यशवंत माने यांनी रस्त्याच्या निकृष्ट कामामुळे ठेकेदारांना खडे बोल सुनावलेत. निकृष्ट दर्जाच्या रस्त्याबाबत मोहोळचे आमदार यशवंत माने हे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. मोहोळ विजापूर महामार्गावर गेल्या अनेक महिन्यांपासून मोठमोठे खड्डे पडलेत. या कामाच्या दर्जाबाबत नागरिकांनी तक्रारी केल्यानंतर आमदारांनी स्वतःच कामाची पाहणी केली. ठाणे पोलिसांनी गुडविन ज्वेलर्सच्या मालकांना अटक केली आहे. सुनील कुमार अकरा अकराकरण आणि सुधीर कुमार अकराकरण अशी या अटक केलेल्या दोन मालकांची नावं आहेत. गुडविन ज्वेलर्सच्या मालकांवर गुंतवणूकदारांचे कोट्यवधी रुपये घेऊन फरार झाल्याचा आरोप होता. पश्चिम रेल्वेच्या नायगाव रेल्वे स्थानकावर एक विचित्र अपघात झाला आणि तरुणाला दोन्ही पाय गमवावे लागले. काल दुपार गुरुवारी दुपारी दीड वाजता घडलेली ही घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. विरारच्या दिशेने आलेली लोकल नायगाव रेल्वे स्थानकावर थांबली होती. त्यावेळी इंद्रजित गोसावी हा प्रवासी लोकलच्या दारात येऊन बसला. लोकल सुरू झाल्यावर त्याचा तोल गेला आणि तो थेट चालत्या लोकलच्या दोन डब्यांच्या गॅपमध्ये पडला. डोंबिवलीमध्ये मंगळसूत्र चोराला नागरिकांनी चोप दिला आणि पोलिसांच्या हवाली केले. सुजाता धावडे ही महिला दुपारी खरेदीसाठी बाहेर पडत होती तेव्हा योगेश पांडे या तरुणानं सुजाताच्या गळ्यातलं मंगळसूत्र खेचून पळ काढला. त्यानंतर नागरिकांना पा-, नागरिकांनी पाठलाग करून चोराला पकडलं आणि त्याला मारहाण करून मंगळसूत्र परत मिळवलं. चोरानं मंगळसूत्र चक्क गिळण्याचाही प्रयत्न केला पण नागरिकांनी तो हाणून पाडला. मंत्रालयाच्या सहाव्या मजल्यावरून प्रियांका गुप्ता या उल्हासनगरच्या महिलेनं आत्महत्येचा प्रयत्न केला. मंत्रालयात संरक्षक जाळी असल्यामुळे ही महिला बचावली. ही ही महिला काही कामानिमित्त गेले मंत्रालयात गेले अनेक दिवस येत होती, त्यामुळे त्रस्त होऊन तिने आत्महत्येचा प्रयत्न केला अशी माहिती सूत्रांनी दिली आहे.
संगमनेर तालुक्यातल्या ओझरजवळ कापसानं भरलेली गाडी कलंडल्यानं त्याखाली दाबलं गेल्यानं जामनेरचे मोलमजूर करणारे तीन तरुण जागीच ठार झाले. उच्च दाबाची वीजवाहक तार अंगावर पडून एक महिला जखमी झाली आहे. सुरेखा शिंदे असं या महिलेचं नाव असून त्या कपडे धुण्यासाठी गेल्या होत्या. अहमदनगर जिल्ह्यातल्या कर्जत तालुक्यातल्या उंबराचे लवण या ठिकाणी ही घटना घडली आहे. पुण्यातल्या शिवाजीराव भोसले सहकारी बँक घोटाळा प्रकरणी बँक संचालक आमदार अनिल भोसले यांना तात्काळ अटक करण्याची मागणी पीडित खातेदारांनी केली आहे. भोसले यांनी कोट्यवधीचा आर्थिक घोटाळा केल्यानं बँक दिवाळखोरीत निघाल्याचं कृती समितीनं म्हटलंय. सध्या रिझर्व्ह बँकेनं या बँकेवर आर्थिक निर्बंध घातले, त्यामुळे शेकडो खातेदारांच्या कोट्यवधींच्या ठेवी अडकून पडल्या आहेत. कोल्हापूरमध्ये कोल्हापूर जिल्ह्यातल्या सहकार आणि पोलीस प्रशासनानं बारा सावकारांच्या मालमत्तेवर अठरा ठिकाणी छापे टाकले. त्यामुळे बेकायदा खासगी सावकारी करणाऱ्यांना चांगलाच दणका बसला. एकूण सत्तावीस लाखांची रोकड जप्त करण्यात आली आहे. या कारवाईमुळे जिल्ह्यात खळबळ उडाली. पुण्यातले प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक दरोडे जोग यांच्यावर गुंतवणूकदारांच्या फसवणुकीबद्दल गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एम पी I D कायद्यानुसार त्यांच्यावर हा गुन्हा दाखल झाला आहे. ज्वेलर्सचं दुकान बंद करून निघणाऱ्या व्यापाऱ्याला तीन अज्ञातांनी लुटल्याची घटना कोपरगाव तालुक्यातल्या जवळके इथं घडली. मोटरसायकलवर निघालेल्या महेंद्र कुलकर्णी यांना तिघांनी अडवून मारहाण केली आणि त्यांच्याकडचं रोख रक्कम आणि सोनं घेऊन पोबारा केलाय. दागिने उजळून देण्याच्या नावाखाली फसवणूक करण्याचा प्रकार नांदेडमध्ये घडलाय. शहरातल्या कैलाशनगर भागात दिवसा डवळ्या ही ढवळ्या ही घटना घडली आहे. शशिकला जोशी यांच्या घरी दोन अज्ञात आरोपींनी दागिने उजळून देण्याचा आमिष दाखवला आणि त्यानंतर आरोपींनी सव्वा लाख रुपयांचे दागिने हातचलाखीनं घेऊन ते पसार झाले. या प्रकरणी भाग्यनगर पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. लातूर जिल्ह्यातल्या ग्रामीण भागात अवैध दारू विक्रीनं धुमाकूळ घातलाय. उत्पादन शुल्क विभागाच्या कर्मचाऱ्यांनी उदगीर तालुक्यातल्या कवळखेड आणि डोंगरशेळकी इथे धाड टाकली. या धाडीत दारू बनवण्याचं रसायन पोलिसांनी उद्ध्वस्त केलंय. साताऱ्यातल्या महिला डॉक्टरला अनोळखी मोबाईल नंबरवरून खंडणीसाठी धमकीचा मेसेज आल्यानं खळबळ उडाली. ऐंशी हजाराची खंडणी न दिल्यास डॉक्टरसह कुटुंबियांनाही शूट करण्याची धमकी देण्यात आली आहे. पोलिसांनी घटनेचं गांभीर्य ओळखून तात्काळ अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल केलाय. हैदराबाद इथल्या दिशा हत्याकांड इथल्या हत्याकांडानंतर आता देशभरातल्या मुली आणि महिलांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. मात्र वाशिम जिल्ह्यात अशी घटना घडू नये यासाठी जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं महिला आणि मुलींसाठी विशेष मोहीम सुरू करण्यात आली आहे. रात्री दहा ते सकाळी पाच या वेळेत जिल्ह्यातल्या महिलांना कुठेही अडचण आली तर हेल्पलाईनवर हेल्पलाईन नंबरवर फोन केल्यास त्यांना पोलीस वाहनातून सुरक्षितरित्या घरी पोहोचवण्यात येणार आहे. धुळे जिल्ह्यातल्या पिंपळनेर परिसरातल्या देगाव शिवारात ऊसाच्या शेतात चार बछडे आढळून आलेत. ऊसाच्या शेतात ऊस तोडणी सुरू असताना ऊसतोड मजुरांना बिबट्याचे हे बछडे आढळलेत. स्थानिक ग्रामस्थांनी याबाबत पिंपळनेर वन विभागाला कळवलं, पण वन विभागातले कर्मचारी उशिरानं पोहोचले. तर वन विभागाच्या ज्येष्ठ वरिष्ठ अधिकाऱ्यांनी इथं भेट देणंही टाळलं, त्यामुळे शेतकरी नाराज झाले होते.
सदुसष्टाव्या सवाई गंधर्व भीमसेन महोत्सवाचा कालचा तिसरा दिवस होता आणि या महोत्सवाच्या दिवशी ध्रुपद सिस्टर्स आणि अमिता सिन्हा महापात्रा, जान्हवी फणसळकर यांच्या ध्रुपद गायनानं रसिकांची मनं जिंकली. कॉन्क्रिटीकरणानं बुजवले गेलेले जिवंत झरे खुले करण्याचा निर्णय स्मार्ट सिटी समितीने घेतलाय. त्यामुळे अखेर गोदावरी नदी आता मोकळा श्वास घेणार आहे. दर बारा वर्षांनी भरणाऱ्या कुंभमेळा स्थानावर हे झरे बुजवण्यात आले होते. रामकुंडासह सीताकुंड, इंद्रकुंड, गांधी तलाव इथले प्राचीन सतरा जिवंत झरे दोन हजार तेराला कॉन्क्रिटीकरण करून बुजवले होते. नागपूर महानगरपालिकेच्या शाळेत शिकायला विद्यार्थीच नाहीत म्हणून मनपाच्या अनेक शाळा बंद करण्यात आल्या. शाळा बंद असल्यामुळे विद्यार्थ्यांच्या मूलभूत अधिकार असलेल्या शिक्षणच त्यांना मिळत नाहीये. शाळा पुन्हा सुरू करण्यासाठी विद्यार्थ्यांनी शाळेच्या परिसरात आंदोलनही केलं. पुण्यातल्या फिरोदिया करंडक स्पर्धेचे आयोजक अखेर नरमलेत आणि जात, धर्म, काश्मीर तीनशे सत्तर कलम, भारत पाक, हिंदू मुस्लिम, राम मंदिर, बाबरी मशीद या विषयांवर एकांकिका सादर न करण्याबाबतचे निर्बंध आता हटवण्यात आलेत. आता स्पर्धक कोणत्याही विषयांवरच्या एकांकिका सादर करू शकणार आहेत. मात्र स्पर्धकांनी दहा दिवस आधी राज्यातल्या नाटकाच्या सेन्सॉर बोर्डाकडून प्रमाणपत्र सादर करणं आवश्यक आहे. गेल्या काही दिवसांपासून कांद्याच्या भावात घसरण होत असल्याचं पाहून संतप्त झालेले शेतकरी रस्त्यावर उतरले. शेतकरी संघटनेच्या नेतृत्वाखाली लासलगाव बाजार समितीच्या मुख्य गेटसमोर आंदोलन करण्यात आलं. देशाच्या विविध भागात कांद्याचा भाव किरकोळ बाजारामध्ये प्रति किलो मागे सव्वाशे ते दीडशे रुपयापर्यंत पोहोचला. याच पार्श्वभूमीवर केंद्र सरकारनं अतिरिक्त बारा हजार सहाशे साठ मेट्रिक टन कांदा आयातीसाठी करार केलाय. हा कांदा येत्या सत्तावीस तारखेपासून भारतात यायला सुरुवात होणार आहे. तर सरकारकडून काल किरकोळ महागाई दराची आकडेवारी जाहीर करण्यात आली. ऑक्टोबर महिन्यात चार पूर्णांक बासष्ट टक्क्यांवर असलेल्या महागाई दरात वाढ झाली आणि नोव्हेंबर महिन्यातल्या किरकोळ महागाईचा दर पाच पूर्णांक चोपन्न टक्क्यांवर पोहोचलाय. अकोला जिल्हा कारागृहात कैदी चक्क शेती करतायत. या शेतीमध्ये गहू, तूर, पालक, भोपळा अशा सगळे सगळ्या पिकं लावण्यात आली आहेत. यावर्षी या शेतीमधून तब्बल सहा क्विंटल सोयाबीनचं उत्पादनही घेण्यात आलं. गुजरातमधल्या राजकोटमध्ये एका ट्रकमधून कांदा रस्त्यावर पडला आणि रस्त्यावर पडलेला हा कांदा उचलण्यासाठी लोकांची एकच झुंबड उडाली. जमेल तितका कांदा उचलण्यासाठी इथे नागरिकांची चढाओढ सुरू होती. मुंबईकरांसाठी एक अतिशय महत्त्वाची बातमी. उद्या पश्चिम रेल्वेवर जम्बो तर मध्य रेल्वेवर मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. चर्चगेट ते मुंबई सेंट्रल दरम्यान पश्चिम रेल्वेवर मेगा ब्लॉक असेल तर मध्य रेल्वेवर कल्याण ते दिवा अप जलद मार्गावर मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. दुरुस्तीच्या महत्त्वाच्या कामासाठी हा मेगा ब्लॉक घेण्यात येईल. नाशिकच्या रामकुंडावर बावन्न फुटी व्हेल मासा तयार करण्यात आलाय. गोदावरी नदीपात्रात पर्यावरण रक्षण करणाऱ्या कार्यकर्त्यांनी तयार केलेला हा महाकाय व्हेल म्हणजे प्लास्टिक बंदीबाबत जनजागृती करता सुरू केलेला उपक्रम आहे. पर्यावरण प्रेमींकडून नेहमीच असे उपक्रम सुरू असले तरी सरकारचं मात्र याकडे दुर्लक्ष होत आहे.
बहुचर्चित तान्हाजी सिनेमा पुन्हा वादात सापडले. तान्हाजी यांना साखळदंड बांधल्याच्या सीन सीनवर वंशजांनी आक्षेप घेतला. इतिहासात असा कुठलाही प्रसंग नसताना हा सीन नेमका चित्रित कसा झाला असा सवाल तान्हाजींचे वंशज प्रसाद मालुसरे यांनी उपस्थित केला. आम्हाला दाखवल्याशिवाय हा सिनेमा रिलीज करू नये असं सुद्धा तान्हाजी यांच्या वंशजांनी म्हटलंय. ढगाळ स्थितीमुळे तापमानात चढ उतार होतोय. राज्यात सगळ्याच ठिकाणी सध्या कडाक्याच्या थंडीची प्रतीक्षा आहे. दोन ते तीन दिवसात राज्यात सगळीकडे कोरड्या हवामानाची स्थिती निर्माण होणार असल्यानं ही प्रतीक्षा लवकरच संपणार आहे. दरम्यान आज मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची सुद्धा शक्यता आहे. विदर्भात काही ठिकाणी धुकं पडणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. बघूयात काही राष्ट्रीय घडामोडी थोडक्यात. संसदेच्या हिवाळी अधिवेशनाचा कालचा शेवटचा दिवस होता आणि त्यामुळे शेवटच्या या दिवशी संसदेत सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फैरी रंगताना दिसल्या. यावेळी विरोधक सत्ताधाऱ्यांवर तुटून पडले तर सत्ताधाऱ्यांनी सुद्धा विरोधकांना आक्रमकपणे उत्तरं दिली. त्यामुळे शेवटच्या दिवशी संसदेत गदारोळ पाहायला मिळाला. रेप इन इंडिया या वक्तव्यावरून राहुल गांधी यांच्यावर भाजप खासदारांनी टीकेची झोड उठवली. राहुल गांधी यांनी माफी मागावी अशी मागणी सुद्धा भाजप खासदारांनी केली. यावेळी खासदारांनी सभागृहात गदारोळ घातला, पण राहुल गांधी यांनी आपण माफी मागणार नाही असं स्पष्ट केलंय. दरम्यान ज्या वक्तव्यावरून सभागृहात गदारोळ झाला ते वक्तव्य राहुल गांधी यांनी झारखंडमधल्या प्रचारसभेत केलं होतं. पंतप्रधान मोदींवर टीका करताना नरेंद्र मोदींनी मेक इन इंडियाची घोषणा केली होती, पण आता रेप इन इंडिया झालंय असं त्यांनी म्हटलं होतं. भाजप खासदारांनी राहुल गांधींवर टीकेची झोड उठवल्यानंतर राहुल यांनी संसदेबाहेर प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. माझ्या मोबाईलमध्ये एक व्हिडिओ क्लिप आहे ज्यामध्ये नरेंद्र मोदी दिल्लीला रेप कॅपिटल म्हणतायत अशा शब्दात त्यांनी सरकारवर तोफ डागली. भाजप नरेंद्र मोदी आणि अमित शहा ईशान्य भारत जाळतायत या मुद्द्यावरून लक्ष हटवण्यासाठीच मोदी आणि भाजप माझ्यावर आरोप करत असल्याचंही त्यांनी म्हटलंय. राहुल गांधींच्या झारखंडमधल्या वक्तव्यानंतर केंद्रीय मंत्री स्मृती इराणी यांनी राहुल गांधींवर निशाणा साधला. राहुल गांधींनी देशातल्या तमाम महिलांचा अपमान केलाय. गांधी कुटुंबातल्या व्यक्तीनं असं विधान करणं लज्जास्पद आहे अशा शब्दांमध्ये स्मृती इराणींनी काँग्रेसवर टीकास्त्र सोडले. दरम्यान संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनीही राहुल गांधींवर तोफ डागली. राहुल गांधींनी माफी मागावी अशी मागणी राजनाथ सिंह यांनी लावून धरली. निर्भया सामूहिक बलात्कार प्रकरणी पटियाला हाऊस न्यायालयात होणारी सुनावणी पुढे ढकलण्यात आली आहे. या प्रकरणातल्या एका आरोपीची पुनर्विचार याचिका सर्वोच्च न्यायालयानं स्वीकारली आहे आणि त्या याचिकेवर आता सतरा डिसेंबरला सुनावणी होणार असल्याची माहिती न्यायाधीशांनी दिली. त्यामुळे आता या प्रकरणाची पुढची सुनावणी अठरा डिसेंबरला होणार आहे. निर्भयाच्या आईनं न्यायालयाकडे आरोपींच्या विरोधात डेथ वॉरंट काढण्याची मागणी केली होती. फोर्ब्स नियतकालिकाच्या शंभर शक्तिशाली प्रभावी महिलांच्या यादीत भारताच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचा समावेश झालाय. या शंभर महिलांमध्ये जर्मनीच्या चॅन्सलर अँगेला मर्केल पहिल्या क्रमांकावर आहेत, तर सीतारामन चौतीसाव्या क्रमांकावर आहेत. त्या भारताच्या पहिल्या महिला अर्थमंत्री आहेत. यापूर्वी इंदिरा गांधी यांनी अगदी कमी काळ अर्थमंत्रीपद सांभाळलं होतं.
यानंतर Superfast Maharashtra मध्ये आपण पुन्हा एक ब्रेक घेतोय. पहा फक्त news eighteen lokmat. जोरदार विजय मिळवत बहुमताच्या तीनशे सव्वीस या जादुई आकड्याचा टप्पा पार केला. या निवडणुकीत मुख्य प्रतिस्पर्धी असणाऱ्या हुजूर आणि मजूर या दोन्ही पक्षांमधून भारतीय वंशाचे तब्बल पंधरा उमेदवार जिंकून आलेत. या पंधरापैकी बारा खासदारांनी आपली जागा कायम राखली आहे, तर अन्य नव्यानं निवडून आलेत. ब्रिटन सरकारनं अभ्यासानंतरची नवीन दोन वर्ष व्हिसा योजना जाहीर केली. ही योजना प्रतिभावान आंतरराष्ट्रीय विद्यार्थ्यांना ब्रिटनमध्ये यशस्वी करिअर घडवण्यासाठी सक्षम करणार आहे. ज्यांनी पदवी किंवा त्यावरचं शिक्षण पूर्ण केलंय अशा वैध इमिग्रेशन दर्जा असलेल्या प्रत्येक आंतरराष्ट्रीय विद्यार्थ्यासाठी ही संधी उपलब्ध असेल. वेस्ट इंडिज विरुद्धच्या वनडे मालिकेआधी भारताला एक मोठा धक्का बसलाय. भारताचा आघाडीचा अनुभवी गोलंदाज भुवनेश्वर कुमार हा दुखापतग्रस्त झालाय. त्यामुळे त्याच्या जागी मुंबईकर शार्दुल ठाकूर मैदानात उतरणार आहे. शार्दुल ठाकूरला पर्यायी खेळाडू म्हणून बीसीसीआयकडून संधी देण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. वेस्ट इंडिज संघाचा अष्टपैलू खेळाडू ड्वॅन ब्राव्हो यांनी निवृत्तीच्या निर्णयावरून युटर्न घेतलाय. ऑक्टोबर दोन हजार एकोणीस रोजी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून तडकाफडकी निवृत्ती जाहीर केल्यानंतर काल मात्र ब्राव्होनं निवृत्तीच्या निर्णयावरून माघार घेतली, पण तो केवळ टी ट्वेंटी क्रिकेट खेळणार आहे. एकदिवसीय आणि कसोटी क्रिकेटमधल्या त्याच्या निवृत्तीचा निर्णय त्यानं कायम ठेवलाय. I P L two I P L twenty ट्वेंटीसाठी लिला होणाऱ्या लिलावासाठी तीनशे बत्तीस खेळाडूंची अंतिम यादी जारी केली आहे. या यादीत भारताचे एकशे शहाऐंशी, परदेशातले एकशे त्रेचाळीस आणि तीन I C सीचे असोसिएट सदस्य खेळाडू आहेत. एकोणीस डिसेंबरला कोलकातामध्ये दुपारी साडेतीन वाजल्यापासून लिलावाची प्रक्रिया सुरू केली जाईल. I P एलमध्ये पहिल्यांदाच सकाळऐवजी दुपारी लिलाव होणार आहे. टीव्हीचा प्राईम टाईम स्लॉट लक्षात घेऊन असं लिलाव करण्यात आला आहे. आणि यानंतर Superfast Maharashtra मध्ये आपण इथेच थांबतोय, पण ताज्या घडामोडींसाठी पहा फक्त news eighteen lokmat.